नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण नवरात्रीची पूजा कशी करणार आहोत ते बघूया. त्याच्यासाठी आपण पहिले फरशी पुसण्यासाठी एक पाणी बकेट भरून पाणी घेतलेले आहे. त्याच्यात कुंकू टाकलं, थोडं हळद टाकली, त्याच्यानंतर तांदूळ टाकले आणि देवीला प्रिय असलेलं एक अर्ध लिंबू टाकलेलं आहे, ज्याने की आपल्या घरातल्या नकारात्मक शक्ती वगैरे, आणि मीठ, मिठाने खूप चांगला प्रभाव पडतो, त्याच्यामुळे आपण मीठ टाकलेलं आहे. आता फरशी पुसून घेऊ आपण. फरशी पुसून झाल्याच्यानंतर आपण चौरंगची पूजाचं साहित्य घेतलेलं आहे, त्याला आपण एक जवळ घेऊन घेऊ. त्याच्यानंतर आपण आता जमिनीवरती हळदी, कुंकू, तांदूळ हे सगळं टाकून घेऊ. आता हे झाल्याच्यानंतर आपण त्याच्यावर एक पाट ठेवला. पाटावर आपण एक कपडा टाकणार आहे, वस्त्र. ते कपडा टाकल्याच्या नंतर आपण पूजाची सुरुवात करूया. आता पहिले आपण आचमन करून घेऊया. आचमनातलं पा जे हातातलं पाणी ते तामणात सोडून द्यायचं, हात पु धुवून पुसून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण शंख ठेवलेला आहे आणि घंटी ठेवायची. त्याच्यानंतर आपण शंखाची पूजा करून घेतली. आता घंटी ठेवायची. आता घंटीला चंदन लावायचं, तांदूळ व्हायचे, फूल व्हायचं. आता एक फूल घ्यायचं, त्याला गुलाल, हळ कुंकू, हळद, तांदूळमध्ये बुडून ते फूल आपण श दिव्याला व्हायचं, जो दिवा आपण अगोदर प्रज्वलित करून घेतलेला आहे. आता एक मातीचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्या खाली आपण एक प्लेट ठेवली जेणे की पाणी पडू नये खाली. आता त्याच्यात स्वास्तिक काढून घेऊया त्या भांड्यात. हे स्वास्तिक आता आपण काढलेलं आहे. याच्यानंतर आपण याच्यात माती टाकणार आहोत, ती माती जी काळी शुद्ध असलेली. आता आपण इथे ही माती टाकणार आहे. ही माती सर्व नीट फोडून बारीक करून टाकावी. मग त्याच्यावरती पाच प्रकारचे जे धान्य घेतलेले होते आपण ते सगळे टाकून घ्यायचे. त्याच्यावरती परत माती टाकायची आणि परत वरतून एक पाणीचा शिपका द्यायचा, जेणे की ती माती आकसून जाईल. आणि मग त्याच्यावरती परत थोडेसे धान्य टाकायचे.
हे झाल्याच्यानंतर आपण आता एक घट घेतलेला आहे, त्याला लाल कलरचा दोरा बांधून त्याच्यात पाच पानं ठेवलेली आहे. तो घट आता आपण याच्यावर ठेवून द्यायचा मातीच्या भांड्यावर. त्या घटात आपण थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर घटाची पूजा पहिले चारी दिशाला अष्टगंध लावायचा, मटक्याच्या चारी दिशाला अष्टगंध, सुरुवात पूर्वेकडून करायची. त्याच्यानंतर जी आपण एक सुपारी आणि नाणे घेतलेले ते टाकायचं, त्याच्यात थोडेसे तांदूळ टाकायचे. त्याच्यानंतर एक कळस घेतलेला आहे आपण देवी ठेवायचं, त्याच्यात फूल टाकून द्यायचं आणि मग पानं लावायचे पाच, त्याला पण चारी दिशांनी कुंकू लावून घ्यायचं. हे झाल्याच्यानंतर जे आपण टाक आणि त्या तांदळाने भरलेली प्लेट घेतलेली होती ती ती कळसावर ठेवायची. त्याच्यात हळद, कुंकू, गुलाल, तांदूळ आणि अष्टगंध फुलाला लावून घ्यायचं आणि ते फूल आपण त्या घट मांडलेलं आहे त्या घटाला व्हायचं. परत एक कुंकू, हळद, गुलाल हळदीमध्ये मिळून अष्टगंध ते फूल आपण जे टाक ताटात ठेवलेलं आहे त्या टाकाला दाखवायचं, देवीच्या टाकाला. त्याच्यानंतर आपण देवीचा टाक घेऊन त्याचा अभिषेक करणार आहे. अभिषेक हे आपण श्रीसुक्तानं करणार आहे, म्हणून श्रीसुक्त म्हणून देवीचा अभिषेक करायचा. परत त्या टाकावरती पान ठेवून त्याच्यावरती तांदूळ टाकून तो टाक परत तिथंच विरा विराजमान करायचा आहे. अष्टगंध घेऊन देवीला अष्टगंध व्हायचा आहे. त्याच्यानंतर कुंकू, हळद, तांदूळ देवीला व्हायचे आहे. यानंतर देवीला फूल व्हायचं आहे, देवीला ओवाळून घ्यायचं आहे, देवीची पूजा करून घ्यायची आहे पूर्णपणे. देवीला धूप दीप सगळं दाखवून झाल्याच्या नंतर आपण जे नैवेद्य दाखवणार आहोत, तर नैवेद्यात पहिल्या दिवशी खडी साखरेचा मान असतो, त्याच्यामुळं मी खडी साखर घेतलेली. खडी साखरनं नैवेद्य हे करायचा, चौकोन मांडायचं, तिथं नैवेद्य ठेवायचा, पाणी फिरवून घ्यायचं, त्याच्यात तुळशीचं पान टाकायचं. त्याच्यानंतर आता अखंड दीप प्रज्वलित करणार आहोत आपण. त्याच्यासाठी लंबी वात आणि तो दिवा मी देवघरात लावणार आहे, त्याच्यामुळं देवघरात प्लेट ठेवली, त्याच्यावरती दिवा. आता अखंड दिव्याची पूजा करू, त्याच्यासाठी अष्टगंध, कुंकू, तांदूळ याला फुलाला लावून घ्यायचं आणि ते फूल दिव्याला व्हायचं. त्याच्यानंतर जे आपण पानं आणलेले आहेत त्याच्यासाठी आपण पहिली माळ जी नागिनीच्या पानाची असती तर ती माळ बनवून घ्यायची आहे. त्याच्यात नऊ पानं लावायचे आहे.
आता ती माळ लटकून घ्यायची. ती माळ लटकवणं झाल्याच्यानंतर आपण आता आरती करून घेऊया. देवीची आरती म्हणायची. सगळ्यांना देव सगळे तिथले देवांना त्यांना आरती दाखवायची. त्याच्यानंतर आपण आता देवीची ओटी भरणार आहे. जे काही देवीच्या ओटीला साहित्य घेतलेले आहे ते देवीला स्पर्श करून आणि घटाला स्पर्श करून एका बाजूला ठेवून द्यायचं आहे. धन्यवाद आपण सर्वांचं माझ्या चॅनलवर आल्याबद्दल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.